बाही लांबीला आधी पेपर फोल्ड करून घ्या. हम्म. हम्म. आता खालच्या साईडून तुमची उंची घ्या. बाही लांबी किती आहे तुमची?
सात.
हम्म, सात आहे ना, सातवर मार्किंग करा. हम्म. सातच्या पुढं दीड इंच वाढवून घ्या, कारण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे ना, दीड इंच वाढवून घ्या.
आणि अस्तरच्याला किती वाढवायचे?
हम्म.
अस्तरच्याला किती वाढवायचे?
अस्तरच्याला अर्धा इंचच वाढवायचे. दीड इंच सात टाकलं ना, सातच्या पुढं दीड इंच वाढवा.
नऊ ना?
हां, स्केच पेन घ्या म्हणजे डार्क दिसेल. स्केच पेन कुठे आहे तुमचं? हे बघा, सात दीड इंच वाढवायचे. सात आहे ना, सात आठ साडेआठ.
साडे
हां, सरळ लाईन.
अशी ना?
हां, सरळ लाईन घ्या. आता इथून किती साडेआठ पासून सरळ लाईन घ्यायची. हम्म.
सरळ आणि
आहे का? आता ती ही लाईन कितीची बसते बघा, टेपनं मापून घ्या.
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा बावीस चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस
इथून स्टार्ट करायच्या मापायला किती बसते.
सव्वा आठ ना?
हम्म.
बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस बत्तीस
तुमची छाती साडेआठची आहे ना? मग एक इंच कमी घ्या यात, साडेसातची घ्या. साडेसातवर हां, एक इंच, कारण आपण तिरका घेणार आहे ना अजून, मग तिरक्यामध्ये वाढतं आपलं.
कमी करायचं का एक इंच?
तीस सदतीस
आणि पुन्हा मग मुंड्याचं माप आपलं बघ बघायचं बरोबर आहे का.
चाळीस एकेचाळीस बेचाळीस
घेतलं साडेसातवर.
हं.
त्रेचाळीस चव्वेचाळीस
साडेसात घेतलं की.
हां, आता हे इथून तीन इंच घ्या.
पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास पन्नास
इथे ना?
हां, साडेसात कुठं आहे तुमचं, तिथनं तीन इंच आडवी लाईन घ्या.
पन्नास झाली. शेवटची पन्नास झाली.
साडेतीन.
नाही नाही, तीन इंचच आडवी लाईन मारा लगेच. आडवी इकडे सगळं आपला टेप आडवा आहे ना.
अशी ना?
हां,
कडवर इथं.
नाही नाही, इथून आपलं तीन इंचावरच.
हं.
आता ह्या तीन तीनची लाईन आहे, इथून दीड इंच खाली.
मग जाऊन तुम्ही लगेच ते शंभर आणा, पन्नास निघत.
हां हां, शंभर दीड इंच.
कुठं इथंच आहे ना दीड इंचीचं?
हां, दीड इंचाचा. हां, सरळ घ्या लाईन.
हं.
आता इथून दोन इंच हे माप. आता तुमची बाही फिटिंग, बाही फिटिंग किती येते टाका इथून. बाही फिटिंग तुमची पाच इंच दोन पॉईंट आहे ना, पाच इंच दोन पॉईंट, सव्वा पाच बाही फिटिंग.
हं.
त्याच्या पुढे दीड इंच वाढवायचे.
ह्याच्या पुढं
त्या पुढे दीड इंच वाढवून घ्या आपल्याला शिलाईसाठी.
किती?
दीड इंच बरोबर वाढवा म्हणजे सात येईल. दीड इंच वाढवून घ्या.
सात ना?
हम्म. सात बसते ना दीड इंच वाढवलं ना. आता ही लाईन दीड इंचाची लाईन ह्याला टच करा इकडे तीन इंचाला.
तिरकी का?
हां, ते पट्टीने घ्या.
ही लाईन इकडे वळून घ्या, म्हणजे ती आपली फिटिंगची लाईन असते. आता ह्या दोन इंचापासून इकडे आपल्याला फिश कट सारखा आपल्याला गोलाकार आला पाहिजे. त्यासाठी टेप घ्या आधी, इथून असं तिरका पकडा. किती बसते? साडेचार, पावणे पाच बसते ना, पावणे पाचचा असा फोल्ड करा टेप. इथं मार्किंग करा मध्ये, म्हणजे तुम्हाला मधल्यामध्ये सेप देता येईल. आता हा मध्ये आपला पॉईंट आहे ना, बाही कटिंग जरा पहिल्यांदा वाटते अवघड, एकदा केली म्हणजे मग काही नाही. आता हा वरचा असा घ्यायचा, हा मध्येच पॉईंट राहिला पाहिजे, मध्ये आपल्याला गॅप अर्धा इंचाचा ठेवायचा गॅप. हा असा गोल घ्या, इथून असा गोल या दोन पॉईंटला आला पाहिजे.
फुगीर भागायला पाहिजे का?
हा वरचा आतल्या मार्किंगला आपल्याला टच नाही करायचं, तेवढा गॅप सोडायचा मध्ये, दोन इंचाला टच करायचं. आता इथून इथून असा हा भाग असा असा वळला पाहिजे, इकडे ह्याला आला पाहिजे. जास्त मध्ये गॅप नाही सोडायचा, एवढा दीड इंचाचा आपल्याला मध्ये गॅप सुटला पाहिजे. दीड इंचाचाच म्हणते, अर्धा इंचाचा. इथं मार्किंग बघा तुमची, इथं घ्या आडवी लाईन करून. हम्म. इथून असा असं खालना असा आला पाहिजे राऊंड, फिश कट एकदम नाही खाली गेल्या. आपला दीड इंच इथं, अर्धा इंच इथं गेलेला ना, इथनंच असा आला पाहिजे का असं वरती यायचं असं, हे दोन इंच करून हे असं.
हं.
आता कटिंग करा, समजेल का कटिंग करायचं? बाही जरा कसं आहे, नवीन नवीन बाहीच जरा जमत नाही पटकन. हे बघा, हे असं इकडे ह्या दोन कडून असं एकदा हात वळला का नाही की मग काय नाही असं.
इथून कट करायचं ना असं.
हां, कटिंग करताना हा दोन इंचाचा आपला आहे ना, तिथून कट करून इकडे.
हा भाग पाच कट करायचा.
हां बघा बरं कटिंग करून कसं दिसतंय. पण तुम्हाला बाही डबल टिबल कटिंग लक्षात म्हणजे सेप येईपर्यंत कटिंग करावीच लागेल बाही तुम्हाला. बाहीवर तर सगळं असते, बाहीवर मुंडा व्यवस्थित बसतो आपल्याला, नाही तर बाही बिघडली की मग मुंड्यात फुगं येणं, घोळ येणं ते प्रॉब्लेम येतात. आता हे दीडकडे यायचंय आतनं. हां, आधी वरचा भाग कटिंग करायचा,
बाहेर नाही का आत?
वरचा भाग लाईनिंगच्या आतनं केला कटिंग तर चालतंय मार्किंगच्या. हां हां हा आतनं
हे आत नाही.
आता ओपन करून ही कापून घ्या.
हां, ओपन करून वरचा भाग कटिंग करा. हां, तिथूनच. जरा त्याचा शेप जरा ही वाटतेच जरा बिघडल्यागत.
हम्म.
परत एकदा कटिंग केली का नाही कशी करा. आता पहिल्यांदा कटिंग केली म्हणल्यावर गडी घाला जसे होते तसं. अशी पकडली बाही की लगेच कळतं आपल्याला बरोबर आहे का. हाय, आता पहिल्यांदा केलंय कटिंग, पुन्हा एकदा करा सारखं सारखं. माप तर लक्षात राहील ना कसं टाकायचंय काय, मग प्रॅक्टिस करा त्याच्यावरती की आपल्याला फिश कट. आणि व्हिडिओ बघा बाही कटिंगचे नाही का, त्यातमध्ये कसं सेप आहे तसं सेप द्यायला शिका.
ए दादा कुठे गेला?